आणि मला थांबवत नव्हती. मी काय करतोय हे तिला चांगले कळत होते, म्हणजे ते करण्यात तिला काही ऑब्जेक्शन नव्हते हे सिद्ध होत होते. तेव्हा त्याचा फायदा घेत मी अजून चाळे वाढवले आणि अजूनच उत्तेजित होत होतो. एव्हाना आम्ही 3 बियर संपवल्या होत्या. तिने एक फुल बियर आणि एक ग्लास इतके ड्रिंक्स घेतले होते आणि त्याचा इफेक्ट तिच्यावर जाणवायला लागला होता. ती थोडी हसू खिदळू लागली होती. माझ्या अंगावर चान्स मिळेल तसे ती रेलू लागली होती. माझ्यासोबत हात फिरवून ती पण चाळे करू लागली होती. तिला बहुतेक कल्पना आली की मी उत्तेजित झालो आहे, तेव्हा तिने आपला हात काढून घेतला. आमचे हे चाळे आम्ही बियर घेत होतो तोपर्यंतच चालू होते. बियर संपल्यावर जेवण सर्व झाले तेव्हा आम्ही दोन्ही हात वर टेबलावर घेऊन मुकाट्याने जेवण जेवू लागलो. अर्थात आम्ही गप्पा मारत होतो, हसत होतो, खिदळत होतो. बियरच्या अंमलाखाली संगीताही बऱ्यापैकी रिलॅक्स झाली होती आणि थोडी नॉर्मलपणे वागत होती. मी चान्स मिळेल तसा काहीतरी जोक्स मारत तिला हसवत ठेवत होतो आणि तिचा मूड कायम ठेवत होतो. यथावकाश आमचे जेवण झाले आणि आम्ही बिल पेड करून रेस्टॉरंटच्या बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या संगीताने फरमान सोडले, आपण परत सी फेसला एक राऊंड मारूया, नंतर तेथूनच टॅक्सी पकडून घरी जाऊया. माझी काही हरकत नव्हती. तेव्हा आम्ही सी फेसकडे चालू लागलो. संगीताने जन्मसिद्ध हक्क बजावत पहिल्यासारखाच माझा हात कवटाळून धरला होता आणि माझ्या अंगाला बिलगून ती चालली होती. आधीच्या आणि आत्ताच्या सिच्युएशनमध्ये एकच फरक होता की आधी ती सिरियसली गुपचूप चालली होती, पण आता ती बोलत हसत होती. मी पण तिला जास्तच प्रेमाने चिकटून चाललो होतो आणि तिच्या स्पर्शाचा मला जराही संकोच वाटत नव्हता. रोड क्रॉस करून आम्ही सी फेस साईडला आलो आणि पुन्हा एकमेकांना बिलगत घटट पकडत चालू लागलो. तेवढ्यात अचानक पाऊस पडायला सुरुवात झाली. गेले 8 दिवस गायब असलेल्या पावसाने अचानक हजेरी लावली होती आणि त्याने सगळ्यांची पळापळ केली होती. आमच्याकडे अर्थात छत्र्या नव्हत्या. तेव्हा आम्ही एकमेकांचा हात धरून पळत पळत पुढे दिसत असलेल्या बसस्टॉपवर गेलो. ऑलरेडी बऱ्याच लोकांनी बसस्टॉपचा आसरा घेतला होता, तेव्हा तेथे गर्दी झाली होती. संगीता मुलगी होती म्हणून तिला सरकून जागा करून देण्यात आली. मी अर्थात तिच्याबरोबर होतो, तेव्हा मी पण शेडखाली घुसलो आणि तिला चिकटून मिठीत घेत उभा राहिलो. एकतर तो सी फेस होता, त्यामुळे हवा जोराने वाहत होती आणि चालू झालेला पाऊस सगळ्या बाजूने भिजवायला लागला होता. आम्ही शेडखाली उभे होतो म्हणून फक्त डोक्यावर पाणी पडत नव्हते, पण बाकी अंग केव्हाच ओले झाले होते. अचानक आलेल्या पावसाबद्दल सगळे बोलत होते आणि आजूबाजूला पळणाऱ्या लोकांबद्दल सगळे चर्चा करत होते. माझा मोबाईल आणि पैशाचे पाकिट अजून भिजू नये म्हणून मी ते काढून संगीताला तिच्या पर्समध्ये ठेवायला लावले. तिची पर्स रेक्झिनची होती, तेव्हा आतमध्ये पाणी शिरायचा काही प्रश्न नव्हता. नंतर मग शेडमधील गर्दीचा फायदा घेऊन मी संगीताला मागून चिकटून उभा राहिलो. तिच्या खांद्यावरून हात टाकून मी तिला मिठीत घेतले होते. ती सुद्धा मागे माझ्या अंगावर रेलून माझ्या मिठीची मजा घेत होती. तिच्या खांद्यावरून खाली पाहताना मला दिसत होते की तिचा सफेद टी शर्ट ओला होऊन पारदर्शक झाला होता.
तिच्या भिजलेल्या टी शर्टमध्ये ती खूप मादक दिसत होती. तिच्याकडे पाहून मी उत्तेजित व्हायला लागलो. मागून मी तिला चिकटलो होतोच. नशीब की अनेक लोक आम्हाला चिकटली होती, तेव्हा आम्ही हलत होतो आणि त्या हालचालीने तिला माझा अनोखा स्पर्श जाणवत होता. मी थोडा बोल्डनेस दाखवत तिच्या खांद्यावरचे हात खाली नेले आणि तिच्या कंबरेवर ठेवले. तिने तिच्याकडून बोल्डनेस दाखवला आणि माझे कंबरेवरचे हात पुढे खेचून त्याचा मिठी अजून घट्ट केली. त्याने मी अजूनच मागून तिला जवळ आलो आणि आता खऱ्या अर्थाने मी मागून तिला मिठीत घेतले होते आणि ती अनेक चाळे माझ्याकडून करून घेत होती. पूर्ण भानावर आल्यावर आमच्या लक्षात आले की आम्ही कोठे आहोत ते. संगीताने एक क्षण माझ्याकडे पाहिले आणि मग माझा हात धरून मला ओढत ती म्हणाली, चल घरी जाऊया, टॅक्सी बघ एखादी. आणि मी रस्त्यावर येऊन टॅक्सीला हात करू लागलो. एक टॅक्सी येऊन थांबली आणि मी संगीताला आधी आत शिरायला लावले. संगीता बसली आणि मग मी आत शिरलो. आम्ही पूर्ण भिजलेलो होतो. असेच एकमेकांच्या निकट सहवासात आम्ही संगीताचे घर असलेल्या एरियात पोहोचलो. संगीताच्या पर्समधले माझे पाकिट तिने काढून दिले आणि मी टॅक्सीचे भाडे पेड केले आणि आपल्या फ्लॅटचा दरवाजा उघडून संगीताने मला आत शिरायला लावले. मग ती आत आली आणि दरवाजा लावून घेत तिने लॉक केला. तिने दरवाजा लॉक केला तसे मला मनातून एक वेगळाच आनंद झाला आणि माझी उत्तेजना जागृत व्हायला लागली. मी आणि संगीता आता त्या घरात एकटेच होतो आणि आमच्यात काहीही घडण्याची शक्यता होती. तसेच तिने दरवाजा लॉक केलेला असल्याने आम्हाला डिस्टर्ब करायला कोणीही येण्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळेच बहुतेक मला मनातून आनंद झाला असावा. हॉलमध्ये आल्यावर मी उभाच राहिलो, कारण माझे अंग ओले होते. संगीता पटकन आपल्या बेडरूममध्ये गेली आणि तिने एक टॉवेल आणून मला दिला. तू तुझे अंग कोरडे कर आणि पाहिजे तर टॉवेलवर बस. मी ओले कपडे काढून गरम पाण्याने शॉवर घेते. नंतर तू पण गरम पाण्याने शॉवर घे, म्हणजे तरतरी वाटेल. मी ठीक आहे म्हणून मान डोलवली आणि संगीता तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. मी अंगातील ओला टी शर्ट काढून टाकला आणि माझे ओले डोके आणि अंग पुसू लागलो. स्वतःला मी कोरडे केले आणि टॉवेल सोफ्यावर टाकून त्यावर बसलो. बाहेर पाऊस पडत असल्याने वातावरण थोडे थंडच होते, तेव्हा बसायला मला थोडी हुडहुडी वाटत होती. त्यामुळे नंतर गरम पाण्याने शॉवर घ्यायचा संगीताचा प्रस्ताव मला उबदार वाटला. साधारण 15 मिनिटाने संगीताने मला तिच्या बेडरूममधून हाक मारून आत बोलावले. मी धडधडत्या अंतःकरणाने आत जाऊ लागलो, मनात असा विचार करत की संगीता मला कोठल्या अवस्थेत बघायला मिळेल. कदाचित तिने फक्त टॉवल अंगाला गुंडाळला असेल आणि मला तिच्याशी चाळे करायचे आवाहन देईल. अशा अनेक उत्तेजक कल्पना मनात घोळवत मी तिच्या बेडरूममध्ये शिरलो. तिला पाहिल्यावर माझा चेहरा किंचित पडला. संगीताने एक गुलाबी रंगाचा शॉर्ट गाऊन घातला होता. तिला टॉवेल गुंडाळलेली बघायची माझी मनोकामना फेल झाली होती, त्यामुळे तिच्याकडे नीट बघण्याचे भानही मला राहिले नाही. संगीता मला पाहून चकित होत म्हणाली, वाव, एकदम हँडसम दिसतोस की रे तू. हल्ली एकदम रेग्युलर एक्झरसाइज करतो वाटतं. हो, करतो थोडीफार जिम, मी गोंधळत उत्तर दिले. थोडीफार? किती मस्त बॉडी झालीये तुझी, I like it, संगीताने मला डोळा मारत हसून म्हटले. ते ऐकून बाकी मला तरतरी आली. हो ना, का ते मला माहीत आहे, पवनची पण अशीच बॉडी आहे म्हणून ना, मी पण हसून म्हटले. त्यावर संगीताचा चेहरा खाडकन पडला आणि ती रुक्षपणे म्हणाली, तू बाथरूममध्ये जाऊन गरम शॉवर घे, मी पप्पांचा एखादा टी शर्ट आणि शॉर्ट तुला घालायला घेऊन येते. असे बोलून ती रूमच्या बाहेर गेली आणि मी बाथरूममध्ये शिरलो. आत शिरून मी दरवाजा लॉक केला आणि वॉशबेसिनच्या समोर जाऊन उभा राहिलो. समोरील आरशात पाहत मी विचार करून लागलो की पवनचे नाव घेतले तर तिचा चेहरा उतरला होता. त्याचे नाव घेऊन आपण चूक केली असे मला वाटू लागले. तिचा जॉली मूड खराब केला त्याचा मला पश्चाताप व्हायला लागला. पण जे व्हायचे ते होऊन गेले होते. तेव्हा आता पुन्हा त्याचे नाव न घेण्याचा मी निश्चय केला. मनातील विचार झटकून मी समोर आरशातील माझ्या छबीकडे पाहिले. वाह, काय बॉडी दिसते आपली. उगाच नाही संगीता इतकी इम्प्रेस झाली होती. जिममध्ये केलेल्या मेहनतीचा आज मला अभिमान वाटायला लागला. मस्त अंघोळ केली. शॉवर बंद करून मी टॉवेल घेतला आणि माझे अंग कोरडे केले. मग तोच टॉवेल मी गुंडाळला आणि आरशात बघून केस हाताने विंचरून सारखे केले. आरशात स्वतःच्या छबीला एकदा मी डोळे भरून पाहिले. संगीता ऑलरेडी माझ्या बॉडीवर फिदा झाली होती आणि आता तिने मुद्दाम ठेवलेल्या कपड्यावरून तिच्या मनात बरेच काही असावे ह्याची मला कल्पना आली होती. तेव्हा तिच्यात आणि माझ्यात काहीतरी नक्कीच घडणार होते ह्याचे संकेत मला मिळायला लागले होते आणि तसा चान्स मिळाला तर मी तो अजिबात सोडणार नव्हतो. इनफॅक्ट तसा चान्स मिळवायला मी प्रयत्न करणार होतो. तेव्हा त्या खुशीत मी आरशात माझ्यावर एक नजर टाकली आणि तेथून हललो. बाथरूमचा दरवाजा उघडून मी पटकन बाहेर यायला लागलो तर संगीता दिदी माझ्या पुढ्यातच उभी होती. ती बाथरूमच्या दरवाजाजवळ कशी म्हणून मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिले तर ती गोंधळून हसत म्हणाली, ते मी तुझे ओले कपडे घ्यायला आले, ड्रायरला लावून सुकायला टाकते, म्हणजे सकाळपर्यंत सुकतील. ओके, गुड आयडिया, मी हसून म्हणालो. तुला घालायला मी पप्पांचे कपडे माझ्या बेडवर ठेवले आहेत, तू कपडे घाल तोपर्यंत मी बाथरूममध्ये आहे, ती हसून म्हणाली. मी ओके म्हणत तिच्या बेडजवळ गेलो आणि तिने तिच्या पप्पांचा ठेवलेला एक टी शर्ट आणि शॉर्ट घेतली. कपडे घालताना माझ्या मनात विचार येत होता की संगीता बाथरूमच्या दरवाजाबाहेर उभी राहून आत मी काय करतोय ह्याचा कानोसा तर घेत नव्हती. ती बाहेर आली आणि चल आपण हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत गप्पा मारूया. मी उत्साहाने हो म्हणालो. तुला काही चहा वगैरे करू का अजून फ्रेश वाटायला? तिने मला विचारले. चहा? काहीतरीच काय, आपण बियर पिऊन आलोय ना, त्यावर चहा काय प्यायचा? वेडीबिडी आहेस की काय तू? मी तिची खिल्ली उडवत म्हणालो. असे रे, काय करतोस? मी आपलं विचारलं. मला काय माहीत, बियरवर चहा पित नाहीत ते. मी काय तुमच्यासारखी पट्टीची पिणारी नाही, ती किंचित फुगत म्हणाली. ती उत्साहाने म्हणाली, पप्पांची एखादी बियर असेल फ्रीजमध्ये. वा, मला वाटले तू सॉफ्ट ड्रिंक्स विचारशील. Direct beer. Good. Beer आहे म्हणजे सोने पे सुहागा. मग आणि तापमान लवकर. असे बोलून मी चालू लागलो आणि आम्ही दोघेही बाहेर आलो. मी हॉलमध्ये गेलो आणि संगीता किचनमध्ये गेली. 5 मिनिटांनी ती बियरची एक बोटल आणि एक ग्लास घेऊन आली. तिच्या हातात एक ग्लास पाहून मी तिला म्हटले, काय ग, एकच ग्लास? आणि तू नाही घेणार बियर? नाही रे, मी ऑलरेडी रेस्टॉरंटमध्ये बरीच प्यायले. ती हसत म्हणाली. हे कमॉन, तू कंपनी देशील म्हणून मी हो म्हटले. तसे असेल तर मला नको, मी म्हणालो. अरे असे रे काय करतोस, तू पी ना, मी बसून राहते तुझ्याबरोबर. ती मला म्हणाली. ते तर तू बसणारच आहेस, पण नो, अजिबात नाही. जाऊन एक ग्लास घेऊन ये मुकाट्याने, आपण दोघेही शेअर करणार आहोत. मी तिला निर्वाणीचे सांगितले. ती नाईलाज असल्यासारखे दाखवत ग्लास आणायला उठू लागली. मी तिच्याकडे नीट निरखून पाहिले तेव्हा कोठे माझे तिच्याकडे नीट लक्ष गेले. संगीताने जो शॉर्ट गाऊन घातला होता तो पण जेमतेम तिच्या गुडघ्या एवढा होता. गुलाबी रंगाचा असल्याने तो किंचित पारदर्शक होता आणि एकूणच ती एकदम मादक दिसत होती. संगीता जाऊन ग्लास घेऊन येत होती तोपर्यंत मी समोरच्या भिंतीवरचा LCD TV लावला आणि चॅनल चेक करू लागलो. तेवढ्यात संगीता ग्लास घेऊन आली आणि बरोबर तिने एक चिवड्याची डिशही चकणा म्हणून आणली. ते पाहून मी खुश झालो आणि तिला अंगठावर करून इशाऱ्यात सांगितले, सुपर्ब. ती हसून सोफ्यावर माझ्या बाजूला बसली. मग मी दोन्ही ग्लासामध्ये बियर ओतली. एक ग्लास तिच्या हातात देऊन तिला चिअर्स केले आणि आम्ही बियरचा पहिला घोट घेतला. मग समोर चालू केलेल्या टीव्हीवर मी काही चॅनल चेक केले. कोठेही काही इंटरेस्टिंग आढळले नाही. तेव्हा मी B4U music channel लावून त्यावरची लेट नाईट हिंदी गाणी पाहू लागलो. बियरचे घुटके घेत घेत आम्ही बोलायला लागलो आणि समोरील टीव्हीवरील हिंदी गाणी बघायला लागलो. LCD TV चांगला 50 इंचाचा होता, तेव्हा सगळे चित्र मोठे दिसत होते आणि त्यावर दिसणाऱ्या गाण्यातील हिरोईनला पाहून मी उत्तेजित व्हायला लागलो. संगीताही मन लावून ती गाणी बघत होती आणि काही गाण्यात चाललेल्या चाळ्यावरून तिची उत्तेजनाही जागृत व्हायला लागली आहे हे मी ओळखले. दोघांनीही अर्धी अर्धी बियर घेतली आणि ती बियर संपली. मी संगीताला विचारले की अजून बियर आहे का, तर ती म्हणाली आहे, पण ती आता घेणार नाही. मी तिला म्हटले, तू घेऊन तर ये. परत ती नाईलाजाने उठली आणि आत गेली. घेतलेल्या बियरचा अंमल तिच्यावर व्हायला लागला होता आणि ती थोडी डुलतच चालत होती. ती पाठमोरी झाल्यावर माझी नजर तिच्यावर खिळली आणि ती नजरेआड होईपर्यंत मी तिचे डुचमळणारे बघत होतो. ती गेल्यावर मी स्क्रीनवर नजर टाकली आणि एका मादक हिरोईनचं दर्शन मला झाले. त्या मादक हिरोईनला पाहून माझी उत्तेजना अजून वाढायला लागली. मनात विचार यायला लागले की संगीता बाजूला बसली असताना एखादे एकदम भारी गाणे लागावे, जे पाहून ती खुश झाली पाहिजे आणि मला भिडली पाहिजे. तसे एक मस्त गाण लागल्याबरोबर मी तिला मिठी मारली आणि तिच्या माने वरून किस करू लागलो. अलगद तिचे समोर आलेले केस मी माझ्या हाताने मागे सारले आणि तिच्या मानेवर ओठ ठेवून किस करायला लागलो. ती उत्तेजित होऊन टाच वर करून मला साथ देत होती. तिच्या नाजूक गालावर मी किस करत होतो. नंतर मी हळूहळू किस करत खाली सरकत होतो. तसे ते खूप उत्तेजित होऊन मला घट्ट आवळण्याचा प्रयत्न करत होती आणि मला बिलघायला लागली. मी पण खुश होऊन तिची किस करायला लागलो. किस करताना आम्ही आमचे कपडे काढून टाकले आणि हळूहळू आता पुढच्या स्टेपवर आलो. बघता बघता आम्ही दोघं आमच्या या कृतीमध्ये पूर्ण बुडून गेलो होतो. ती माझ्याशी चावट बोलती आणि तसेच चाळेही करत होती. मी पण खूप उत्तेजित होऊन तिला साथ देत होतो आणि तिच्याशी घट्ट मिठी मारून माझ्या मनातील इच्छा मी पूर्ण करत होतो. आम्ही दोघेही हे मोहक आवाज करायला लागलो. आपोआप आमच्या तोंडून मादक आवाज बाहेर पडत होते. आमच्या माधव गावाचा आणि आमच्या आजूबाजूचा परिसर खूप बेधुंद झाला होता. सगळीकडे तोच आवाज भिंतींना आदळून परत आमच्या कानावर आदळत होता. आम्ही त्या आवाजाने परत उत्तेजित होऊन आणखीन जोमाने उत्साहाने प्रेम करू लागलो होतो. आमच्या मनातील सर्व इच्छा आम्ही व्यक्त करत प्रेम साजरे करू लागलो होतो. वेगवेगळी पद्धत एक एक स्टेप पार करू पुढे जात होतो. वेगवेगळ्या स्टेप आम्ही अवलंबून अनुभवत घेत होतो. संगीता खूप खुश होऊन मला जोरात मिठी मारायला लागली होती आणि आम्ही आमचे रंग उधळून आता शेवटच्या क्षणावर येऊन थांबलो होतो. आतापर्यंत मनात दाबून ठेवलेले प्रेम बाहेर येणार होतो आणि बघता बघता तो क्षण आला आणि मी तिला घट्ट मिठी मारून पूर्णपणे शांत झालो. तीही माझ्यासोबतच शांत झाली आणि आम्ही एकमेकांना एक घट्ट मिठी मारून एक दीर्घ श्वास सोडला आणि मी तिला माझ्या मिठीत घेऊन शांतपणे झोपी गेलो. दोघांनी शांत झोप घेतली. त्यानंतर पुन्हा उठून आम्ही आमची प्रेम फुलासारखे फुलवले आणि खूप मज्जा केली. खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली म्हणून मी खूप आनंदी झालो. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.